नमस्कार, मी Astro Smita Giri. वास्तुशास्त्राच्या या सिरीजमध्ये आज आपण घर बांधण्याच्या अगोदर कोणती झाडं आपल्या घराच्या प्लॉटमध्ये असावीत आणि कोणती झाडं नसावीत याबद्दल चर्चा करणार आहोत. विश्वकर्मा प्रकाश या यथार्थ स्वरूप ग्रंथामध्ये जे काही वर्णन केलेलं आहे घर बांधण्याच्या पूर्वी, सतीश आर्य यांनी आता पांडुलिपीतलं आणि संस्कृतमधलं या ऋषींनी जुने जे ग्रंथ केलेले आहेत त्याच्यावर आधारित जे पुस्तक तयार केलेलं आहे, जे आधुनिक काळाशी जुळणारं आहे पहा, पण सूत्र सगळी तीच आहेत. तर ती सगळी सूत्र घेऊन घराच्या चारही प्रमुख दिशांना, कारण घर म्हटलं की त्याच्याभोवती बाग आलीच, बाग आली की त्यात झाडं आली, मग घराच्या चारही प्रमुख दिशा आणि वेगवेगळ्या दिशांमध्ये विविध वृक्षांची स्थिती ही कशा प्रकारची असायला पाहिजे याचा विचार आज आपण करणार आहोत. पहा, हल्ली घरामध्ये किंवा फ्लॅटमध्ये मोठं अंगण नसतं, मग त्यांच्या चारही दिशांना कधी कधी बाल्कन्या असतात पहा. मग त्या बाल्कन्यांमध्ये खूप वृक्षप्रेमी झाडं लावत असतात. मग ती नेमकी कोणती झाडं असावी, वास्तुशास्त्राप्रमाणे कोणती नसावीत आणि कोणती असावीत हे नक्की अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. मग जी झाडं असू नयेत की ज्याच्यामुळे छान हसत्या खेळत्या घरामध्ये दोष निर्माण होईल असं आपल्याला बघायचं आहे की तो दोष निर्माण होऊ नये याच्याकरता काय करता येईल. झाडं तर हवीतच, कारण निसर्गाची सोबत आपल्याला हवीच असते. मग अशी झाडं मिळवताना आपल्याला किंवा लावताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे याचा विचार करूया. आता घराच्या चारही प्रमुख दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार प्रमुख दिशा आहेत पहा. मग या वेगवेगळ्या दिशांमध्ये, कारण पूर्वेला आपण पूर्व आणि उत्तरेला पॉझिटिव्ह दिशा म्हणतो, कारण पूर्वेला सूर्य उगवतो, सूर्याची एनर्जी मिळते, आणि उत्तर हे कुबेराची दिशा आहे, त्याच्यामुळे इथून येणाऱ्या अपॉर्च्युनिटीज आणि जी काही सुखसमृद्धी, निरनिराळ्या संधी, प्रत्येक गोष्टीतल्याच विविध संधी या उत्तरेकडनं येत असतात आणि त्या प्रगतीच्या असतात. मग अशा वेळेस आपल्या पूर्वेकडे आणि उत्तरेकडे नेमकी कोणती झाडं असायला पाहिजेत आणि कोणती नसायला पाहिजेत, त्याच्यापैकी आज आपण कोणती झाडं असू नयेत याचा विचार करणार आहोत.
आणि आपल्या ऋषीमुनींनी तेव्हापासून हे सांगून ठेवलेलं आहे की ही झाडं तुमच्या मुख्य दिशांमध्ये असू नयेत. आता कोणतं झाड मुख्य दिशांमध्ये असू नये? आता उत्तर ही आपण पॉझिटिव्ह दिशा म्हणलोय पहा. आणि केळीचं झाड हे सगळ्यांना आवडतं पहा, कारण ते झाड पवित्र झाड असं आपण मानतो. पण ते झाड जर उत्तरेकडे असेल तर त्याचा दोष त्या घराला लागतो. म्हणून केळीचं झाड कधीही उत्तरेकडे असू नये. आता उत्तरेकडून येताना पूर्व आणि उत्तरेच्या मधली दिशा ईशान्य आहे पहा. मग ईशान्येला केळीची अशी झाडं नको की ज्याला फळं येत नाहीत पहा. दक्षिणेमध्ये अशा केळ्यांच्या खूप साऱ्या बागा आहेत. स्वतंत्र बागा असणं वेगळं, पण ज्या केळीच्या झाडांना फळं येत नाहीत अशी झाडं ईशान्येकडे असूच नये, की ज्याला आपल्या ग्रंथकर्त्यांनी केळी केले का तने वृक्ष असं म्हणलेलं आहे. म्हणजे ज्या केळीच्या झाडांना केळी लागत नाहीत अशी झाडं जी आहेत, जी फक्त पूजेकरता पानांकरता याचा वापर केला जातो, म्हणजे ती निर्वंश असल्यासारखी असतात की नाही. म्हणून अशी केळीची झाडं ही उत्तर दिशेला नको. देवाच्या पूजेकरता आपण ती जरूर वापरतो, पण ती झाडं उत्तरेकडे नको, ईशान्येकडे आणि उत्तरेकडे नको. त्याचप्रमाणे पूर्वेकडे, पूर्व ही सूर्याची दिशा आहे पहा, उगवती दिशा, आणि जिथून एनर्जी, प्रकाश, हवा हे सगळंच येतं आणि जैविक ऊर्जा येते. अशा वेळेस तिथे मोठी मोठी झाडं म्हणजे पिंपळाचं, वडाचं अशी झाडं असू नयेत किंवा खोल खड्डा पण असू नये, कारण ही जर झाडं असतील तर त्याची मुळं जी असतात ती खोलवर जातात आणि मग तिथे खड्ड्यासारखी परिस्थिती निर्माण होते. मग अशा वेळेस ही झाडं तिथे मुळीच चालणार नाहीत. आता फळं देणारी झाडं ही सुद्धा पूर्वेकडे चालणार नाहीत, कारण खूप लोकांना हौस असते पहा की निरनिराळी फळं देणारी झाडं म्हणजे आंब्याचं झाड, पेरूचं झाड हे ते लावतात आणि मग जर ते पूर्वेकडे असेल तर त्या घरामध्ये दोष निर्माण करतो आपण पहा. म्हणजे ही झाडं पूर्वेकडे असूच नयेत. मग पूर्वेकडे कुठली झाडं असावी? तर पूर्वेकडे छोटे छोटे वृक्ष की ज्याला सुगंधी फुलं येतात किंवा वेली येतात अशा सारखे झाडं ही जर पूर्वेकडे लावली, छोटी झाडं, फुलं, छोटी छोटी सुगंधी किंवा शोभेची फुलं येणारी झाडं ही पूर्वेकडे चालतात. आग्नेयेकडे ही अग्नीची दिशा आहे पहा, आणि तिथे कदंबाला येणारी फुलं ही लाल रंगाची असतात, म्हणून बरेचसे लोक इथे कदंबाचं झाड लावतात पहा. उंचच उंच कदंबाचं झाड केवढं मोठं असतं, आणि मग हे कदंबाचं झाड जर आग्नेय दिशेला असेल तर तो दोष हा नक्की जाणवतोच.
किंवा दूध देणारी म्हणजे रुईसारखी किंवा छोटी छोटी झाडं की ज्याच्यापासून चीक निर्माण होतं अशी झाडं या भागामध्ये अजिबात नको. म्हणजे दक्षिणेकडे आणि आग्नेयेकडे. लिंबाचं झाड खूप लोकांना हौस असते पहा, आणि लिंबाला ऊन लागतं, त्याच्यामुळे दक्षिणेकडे लिंबाचं झाड लावतात. तर दक्षिणेकडे जर लिंबाचं झाड लावलं तर त्याचा दोष त्या घराला लागतो, म्हणून अशी झाडं दक्षिणेकडेही असू नयेत. त्याचप्रमाणे मंदिर किंवा मठ लगेचच दक्षिणेकडे असू नये की तो दोष निर्माण करतो. कारण झाडं लावली की तिथे मंदिर येतं आणि मग त्या मंदिराचा सुद्धा दोष, कारण त्याच्या कळसाची सावली त्या घरावर पडते, म्हणून हा घराला दोष उत्पन्न होतो. आता त्याचप्रमाणे नैऋत्येमध्ये सुद्धा कदंबसारखा वृक्ष हा चालत नाही पहा, कारण नैऋत्य ही पृथ्वी तत्वाची दिशा आहे. उंचच उंच झाडं आपल्याला तिथे हवी असतात, पण कदंब वृक्ष नको. त्याचप्रमाणे वड, पिंपळ ही झाडं घराला लागून असू नये आणि नैऋत्येकडे आपण उंच झाडं लावावी असं म्हणतो. मग अशा वेळेस दक्षिण दिशेमध्ये पूर्ण अशोकाची भिंत आपण करू शकतो की ज्याच्यामुळे तिथून येणारी उष्णता ही सीमित प्रमाणात आपल्या घरामध्ये येईल. किंवा तिथे कडुलिंबाची झाडं जी मोठी असतात पहा, पण त्याचा दोष लागत नाही, अशी झाडं नैऋत्येमध्ये किंवा पश्चिमेकडे लावली तर नक्कीच चालतात. पण ज्याच्यातून चीक येतो अशी झाडं नको, किंवा कदंबासारखी उंचच उंच जाणारी झाडं नैऋत्येकडे नको, ज्याच्यामुळे पृथ्वी तत्व हे ठिसूळ होतं. आता पश्चिमेकडे, पश्चिम ही मावळतीची दिशा आहे पहा, आणि सगळ्यांनाच फळांची झाडं लावायला आवडतात. मग तिथे आंब्याचं झाड लोक आवर्जून लावतात. तर पश्चिमेला आंब्याचं झाड कधीच लावू नका. रादर फळं येणारी कोणतीच झाडं घराच्या भोवती असू नये. कंपाऊंडच्या बाहेर असली तर चालतील, पण कंपाऊंडच्या आत नको. त्याचप्रमाणे पश्चिमेला कमळाचं तळं किंवा फुलांचं तळं ज्याच्यामध्ये कमळाची सारखी फुलं उगवतात पहा, किंवा पाण्याचा साठा जास्त असेल अशा भागातली झाडं तिथे असू नये. कारण बरेचसे लोक इथे स्विमिंग टँक बनवतात, त्याच्यामध्ये कमळांची रोपं आणून लावतात, विविध रंगांची रोपं आणून लावतात, पण हा एक मोठा दोष समजला जातो. त्यामुळे कमळाच्या फुलांचं तळ हे पश्चिमेकडे अजिबात नको. त्याचप्रमाणे फळ देणारं आंब्याचं झाडही पश्चिमेकडे नको. त्याचप्रमाणे वायव्येकडे काटेरी झाडं, मग ते बाबूळ असेल किंवा लिंब असतील किंवा वेगवेगळ्या तऱ्हेची काटे असणारी झाडं ही मात्र वायव्येकडे असू नयेत. म्हणजे घरांच्या मुख्य चार दिशांना जी आत्ता मी सांगितली ती कुठलीच झाडं असू नये. पण ज्या घरांमध्ये बेल, शमी अशी जी झाडं असतील तर त्याच्यामुळे दोष उत्पन्न होत नाही. त्यामुळे बेलाचं झाड लावायला काहीच हरकत नाही, कारण ब्रह्मांनी सांगितलेलं आहे की बेलाचं झाड ज्या घरामध्ये असतं त्या घराला दोष लागत नाही. तर म्हणजे बेल आणि शमी ही जर झाडं त्या घराच्या भोवती असतील तर त्या घरामध्ये वास्तुदोष हा दिसून येत नाही, असं ब्रह्मानी या ऋषीमुनींना आवर्जून सांगितलेलं आहे. की आपल्या घराच्या भोवती जी झाडं आहेत ती बेल आणि शमीसारखी झाडं जर लावली तर चालू शकतात, पण बाकीची फुलं येणारी किंवा बाकीची फळं येणारी झाडं, फुलं नाही, फुलं येणारी झाडं पूर्वेकडे चालतात, पण फळं येणारी झाडं मात्र कुठल्याही दिशेला चालत नाही. ती घर बांधताना घराच्या कंपाऊंडच्या बाहेर तुम्ही स्पेशल जागा करा आणि तिथे जर केली तर तो दोष येत नाही. आता तुम्ही म्हणा फक्त खालच्या मजल्यालाच दोष लागेल, तर असं नाहीये. हा दोष ती बिल्डिंग जेवढी उंच असेल तेवढ्या सगळ्या घरांपर्यंत हा दोष जातो. म्हणून घराच्या भोवती असणाऱ्या झाडांच्या बाबत आपल्याला जागरूक राहणं हे गरजेचंच आहे. आणि ही झाडं शक्यतो टाळायची, शक्यतो टाळायची म्हणजे लावायचीच नाही, की ज्याच्यामुळे आपण तो दोष क्रिएट करू शकू. तर आपण सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवू, कारण झाडांची आवड ही सगळ्यांनाच असते. निसर्गात रमायला प्रत्येकाला आवडतं. घरामध्ये आता जेव्हा फ्लॅट असतात त्यावेळेस त्या लोकांनी लक्षात ठेवायला पाहिजे की जी झाडं आत्ता मी सांगितली ती त्या त्या दिशांमध्ये अजिबात लावायची नाही. हल्ली बॉन्साय म्हणून लोक घरामध्ये ही झाडं ठेवतात पहा, खूप मोठे मोठे वृक्ष असतात त्याची बॉन्साय करतात. तर बॉन्साय ही संकल्पना वास्तुशास्त्रांनी तर अजिबात ऍक्सेप्ट केलेली नाहीये. कारण बॉन्साय झाडं म्हणजे काय, आपण त्याची मुळं कट करतो. मुळं म्हणजे वंश आहे पहा, म्हणजे वंश कट करतो. आणि ज्या झाडांचा वंश कट केलेला आहे अशी झाडं जर आपण <clears throat> घरामध्ये ठेवली तर आपण आपल्या हातानेच वास्तुदोष आपल्या घरामध्ये आणतो की नाही, म्हणजे त्या घराचा वंशच्छेद होण्याची शक्यता असते. म्हणून कधीही बॉन्साय झाडं घरामध्ये ठेवू नका. ती बाहेर चांगली दिसतात, शोभेच्या शोकेसमध्ये चांगली दिसतात, पण घरामध्ये नको. घरामध्ये कंपाऊंडच्या बाहेर ती जरूर ठेवा, पण कंपाऊंडच्या आतमध्ये नको, कारण त्याच्यामुळे आपल्याच हाताने आपल्या घरामध्ये आपण दोष निर्माण करतो. तर नैसर्गिक दोष तर घरामध्ये असतातच, पण आपण होऊन क्रिएट केलेले हे दोष असू नयेत, म्हणून ही काळजी घ्यायची. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि ही माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर शेअरही करा. आणि तुमच्या जर काही शंका असतील तुमच्या मनामध्ये येणाऱ्या तर जरूर आम्हाला विचारा. खाली दिलेल्या मेसेजवर तुम्ही मेसेज करू शकता. त्या मेसेजला त्या नंबरवर आम्ही नक्की उत्तरं देऊ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या शंकांचं निरसन दूर करू. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचं जे काही मत आहे ते जरूर मांडा. धन्यवाद.